या व्हिडिओमध्ये पाहूया आपण नवोदय प्रवेश परीक्षा 2019 आणि या पेपरमध्ये आलेली मानसिक क्षमता चाचणी यामध्ये विचारली गेलेली 40 प्रश्नांची उत्तरे आणि स्पष्टीकरणे. मित्रांनो, एखादा प्रश्न ओघामध्ये माझ्याकडूनही चुकू शकतो, परंतु जास्तीत जास्त अचूक उत्तरं देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. चला तर पाहूया मग 40 प्रश्नाची उत्तरे लगेच. व्हिडिओमध्ये पाहूया आपण बुद्धिमत्तेची सर्व एकूण 40 प्रश्नाची उत्तरे 2019 आणि 2019चा नवोदय प्रवेश परीक्षा या पेपरमधील एकूण 40 बुद्धिमत्तेचे प्रश्न. या ठिकाणी भाग 1 मध्ये आपण पाहणार आहोत पहिला प्रश्न. खालील आकृत्यामध्ये तंतोतंत अशा 3 आकृत्या आहेत आणि एक आकृती वेगळी आहे, तर 4 पैकी वेगळी आकृती निवडायची आपल्याला. तर आकृत्या तुम्ही समोर पहा, तुमचा सेट जर वेगळा असेल तर तुम्ही त्या सेटप्रमाणे पण उत्तरं चेक करू शकतात. तर या ठिकाणी वेगळी आकृती निवडायची आपल्याला. या ठिकाणी वेगवेगळे वर्तुळ दिसत आहेत आणि या सर्वांमध्ये जी वेगळी आकृती आहे ती आहे पर्याय क्रमांक 4 डी. त्यानंतर दुसरा प्रश्न, ही आकृती पाहून घ्या, आयत आहे, प्लसचं चिन्ह आहे आणि यामध्ये या सर्व आकृत्या जेव्हा आपण उभ्या करू अशा तेव्हा हे प्लस चिन्ह प्रत्येकाचे डाव्या बाजूला येतात, फक्त याच आकृतीमध्ये हे चिन्ह उजव्या बाजूला येतं, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर प्रश्न तिसरा, प्रश्न तिसऱ्यामध्ये जी आकृती आहे हा आहे त्रिकोण, 3 बाजू आहेत म्हणून याला 3 वर्तुळ आहेत. त्याच पद्धतीने इथं 4 बाजू असलेली आकृती चौकोन आहे, याला 4 वर्तुळ पाहिजे होती, परंतु या ठिकाणी पण 3च वर्तुळे आहेत. इथं 4 बाजू 4 वर्तुळे आहेत, 5 बाजू 5 वर्तुळे आहेत, म्हणजे वेगळा आहे बी पर्याय क्रमांक 2. त्यानंतर चौथा प्रश्न, RUN run. या ठिकाणी जर सर्व बॉक्सचं निरीक्षण केलं तर या ठिकाणी पण RUN शब्द आहे, RUN आहे, इथं फक्त NKU आहे, म्हणून याचं उत्तर आहे वेगळं सी पर्याय क्रमांक 3. यानंतर पाहूया पुढचे प्रश्न. पुढचा प्रश्न आहे भाग 2. भाग 2 मध्ये आपल्याला दिलेला आहे प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला शोधायची आहे. या आकृत्यात तुमच्या सेटमध्ये वेगळे प्रश्न असू शकतात, तुम्ही ते चेक करू शकतात. तर या ठिकाणी जी आकृती दिलेली आहे यामध्ये तंतोतंत आकृती दिसते तुम्हाला पहा, तर याच्यासारखी आकृती आहे पर्याय क्रमांक 4 डी मध्ये. त्यानंतर पुढचा सहावा प्रश्न आहे, ही पण आकृती पाहून घ्या, निरीक्षण करा, यासारखी आकृती तुमच्या पेपरमध्ये कोणती आहे आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ही पण आकृती पाहून घ्या, गुणाकाराचं चिन्ह आहे आणि फुले आहेत, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आकृती तुम्हाला दिसते का पहा, या आकृतीचं जर उत्तर तुम्हाला शोधायचं असेल तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी.
यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे भाग 3. या भाग 3 मध्ये दिलेल्या आकृतीचा एक भाग आपल्याला या ठिकाणी पर्यायामध्ये शोधायचा आहे, जो की तंतोतंत या आकृतीशी जुळेल. तर या ठिकाणी जर विचार केला, यासारखी आकृती तुमच्या पेपरमध्ये शोधून पहा आणि त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल. तर या पहिल्या आकृतीचं उत्तर आहे सी, पर्याय सी. त्यानंतर दुसरी आकृती आपल्याला दिसते, या आकृतीचं उत्तर आहे पर्याय डी. त्यानंतर पुढची आकृती तुम्हाला दिसते, या आकृतीत जर निरीक्षण केलं तर याचं उत्तर आहे पर्याय 1. त्यानंतर पुढची आकृती पाहूया आपण. तुमच्याही पेपरमध्ये हा प्रश्न कोणता आहे तो पहा आणि त्या पद्धतीने हा चेक करून घ्या. तर या ठिकाणी याचं उत्तर आहे पर्याय डी. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला दिलेला आहे या ठिकाणी 3 आकृत्यांचा एक सहसंबंध आहे आणि याच्यानुसारच चौथी आकृती येणार आहे. तर ही चौथी आकृती कोणती असणार आहे हे आपल्याला शोधायचं आहे. तर ही चौथी आकृती या जर आकृत्या तुमच्या प्रश्नामध्ये असतील तर याचं उत्तर आहे पर्याय डी. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढच्या प्रश्नामध्ये तुम्हाला या ठिकाणी त्रिकोण, गुणाकार, वजा वगैरे हे चिन्ह दिसतं, तर याचं उत्तर आहे पर्याय सी. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 15वा. 15व्या आकृतीमध्ये आकृतीचा भाग असा वाढत गेलेला आहे आणि वाढत गेल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल तर याचा पर्याय आहे ए. यानंतर पुढचा प्रश्न आहे 16वा. 16व्यामध्ये स्वस्तिकसारखं चिन्ह दिसतं आपल्याला आणि याचा जी चौथी आकृती येणार आहे या ठिकाणी याच क्रमाने, तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे आपल्याला सहसंबंध ओळखायचे, म्हणजे पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी जो संबंध आहे तोच तिसऱ्याचा चौथ्या आकृतीशी. तर या जर आकृती तुमच्या समोर असतील, तर लगेच तुम्ही ही आकृत्या ओळखू शकतात. तर या ठिकाणी ही आकृती एक वेळेस उजवीकडे काटकोनामध्ये वळवलेली आहे, तर हीच आकृती जर इथे विचार केली तर याचं उत्तर आहे डी. यानंतर पुढची आकृती पहा, निरीक्षण करा, तुमच्या पेपरमध्ये पण ही आकृती कोणती आहे पहा आणि याचं उत्तर आहे पर्याय बी. त्यानंतर पुढची आकृती आहे 19 नंबर या ठिकाणी दिसतोय तुम्हाला आकृतीमध्ये त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, पुन्हा या ठिकाणी वर्तुळ, चौकोन, त्रिकोण. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पण आपल्याला दिसतो या ठिकाणी, हे पाण्यातील आकृती म्हणजे सॉरी आरशातील प्रतिमेसारखं या ठिकाणी दिलेलं आहे आणि याचं उत्तर आहे पर्याय 2 बी. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे आकृतीशी तंतोतंत जुळणारा भाग आपल्याला ओळखायचा आहे. आकृतीशी तंतोतंत जुळणारा भाग या ठिकाणी जर पहिला प्रश्न पाहिला आपण तर या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. यानंतर पुढचा प्रश्न आहे, या प्रश्नामध्ये थोडी संदिग्धता आहे असं मला वाटतंय, कारण या प्रश्नामध्ये नेमकं पूर्ण चौरस होण्यासाठी थोडं कन्फ्युजन होते. तर याचं उत्तर ए किंवा बी यापैकी असावं, यामध्ये थोडं संदिग्ध आहे. तर याचं प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला लगेच कमेंट्स करून पण कळवू शकतात, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना इथे माहिती होईल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. तर या ठिकाणी 23चं जर उत्तराचा विचार केला तर या ठिकाणी 23 या आकृतीमध्ये उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी याचं उत्तर आहे पर्याय ए. आकृतीचा भाग आपल्याला जोडायचा आहे आणि आकृती पूर्ण करायची आहे. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे आपल्याला या ठिकाणी आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. आरशातील प्रतिमेमध्ये आपल्याला निरीक्षण करून आपल्याला शोधायचं आहे की या ठिकाणी नेमकं काय उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं जे उत्तर असणार आहे ते म्हणजे सी. त्यानंतर दुसऱ्या आकृतीचं निरीक्षण करा. निरीक्षण केल्यानंतर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए असणार आहे. त्यानंतर पुढचा शब्द आहे फॅन. फॅन हा शब्द आरशामध्ये जर आपण पाहिला तर उत्तर येतं बी. त्यानंतर झेड दिलेला आहे असं वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये, तर या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय सी. तर तुमचे प्रश्न मागं पुढे असू शकतात, सेट वेगळा असेल तर त्या पद्धतीने हे सर्व प्रश्न एकत्रित करा आणि नक्की तुम्हाला सर्व प्रश्न सोडवता येतील. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी घडी घालून ते दुमडल्यानंतर त्याला जेव्हा आपण कट करतो तेव्हा काय उत्तर येतील. तर या ठिकाणी जी प्रश्न आकृती पहिली आपल्याला दिसते याचं उत्तर आहे पर्याय 1. त्यानंतर दुसरी आकृती तुम्हाला दिसत आहे तर याचं उत्तर आहे पर्याय सी. त्यानंतर तिसरी आकृती ही जी आहे तिसऱ्या आकृतीमध्ये पण याचं उत्तर येईल सी. त्यानंतर चौथी आकृती, चौथ्या आकृतीमध्ये उत्तर आहे सी. यानंतर पाहूया पुढचे प्रश्न. नेक्स्ट क्वेश्चन आहे पुढचा. या ठिकाणी आपल्याला छोटे छोटे भाग जोडून एक मोठी आकृती तयार करायची आणि त्याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे बी. त्यानंतर जो दुसरा प्रश्न आहे त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असेल ए. त्यानंतर पुढचा प्रश्न, ही आकृती जोडून जी आकृती तयार होते तर ही आकृती होईल पर्याय सी. यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला दिसतोय तर ही आकृती जोडून होईल पर्याय बी. यानंतर पाहूया पुढचे प्रश्न. तर या ठिकाणी जो पुढचा प्रश्न आहे आपल्याला या ठिकाणी जे प्रश्न आकृतीमध्ये जो भाग दिलेला आहे तो भाग या आकृत्यामध्ये दडलेला आहे किंवा लपलेला आहे, तर तो शोधून आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. तर हा जो भाग आहे तो या बी आकृतीमध्ये आपल्याला दिसेल. त्यानंतर हा जो पुढचा भाग आहे हा पुढचा भाग जो आहे तो आपल्याला ए आकृतीमध्ये दिसेल. त्यानंतर हे झेड आपल्याला दिसतं आकृती नंबर 4 डी मध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपल्याला या ठिकाणी पण आपल्याला आकृतीचा भाग शोधायचा आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बी मध्ये सापडेल. तर या पद्धतीने आपण बुद्धिमत्तेची प्रश्न पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, या चॅनलसोबत राहा. आता आपण यानंतर पाहूया गणित आणि मराठीची सर्व प्रश्न स्पष्टीकरणसह या चॅनलवर. चॅनलसोबत राहा, सबस्क्राईब करा. चला तर पाहूया मग गणित आणि मराठीची सुद्धा स्पष्टीकरणे या चॅनलवर लगेच.